स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय महायुतीतला तिकिटाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, महेंद्र थोरवेंना सहजासहजी तिकीट मिळेल असं काही यावेळेला वाटत असलं तरी विकास कामाच्या जोरावर मात्र महेंद्र थोरवेंना शेवटच्या क्षणापर्यंत तिकीट मिळवण्यासाठी धडपड करावी लागेल. कारण इकडे सुद्धा राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे स्ट्रॉंगली आहेत आणि स्ट्रॉंगली भूमिका मांडताना ते आपल्याला दिसून येत आहे. मात्र महेंद्र थोरवेंची अडचण जी आहे ते दोनच नेते करू शकतात. एक म्हणजे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि भाजपचे PWD minister आणि ज्यांच्याकडे कोकणाची जबाबदारी आहे रवींद्र चव्हाण. हे दोनच नेते महेंद्र थोरवेंना शेवटी अडचणीत आणू शकतात. कारण महेंद्र थोरवेंनी दोन्ही नेत्यांना दुखवलेलं आहे. एक तर पालकमंत्री आदित्य तटकरे असताना त्यांच्या मुलीबाबत त्यांनी विधान केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये त्यांच्या आपल्या मुलीबद्दल बोललेल्या आमदारांबद्दल त्यांच्या मनामध्ये खदखद निर्माण झालेली आहे. त्यामुळे आपल्या मुलीला बोललेला राग जो आहे तो तटकरेंना आजही आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा एक रवींद्र चव्हाण, खरं तर रवींद्र चव्हाणांनी आमदारांना खूप मदत केली, पण त्यांना वाटलं होतं दोन सख्खे होतील, पण तसं काही झालं नाही. त्यामुळे महेंद्र थोरवे आणि रवींद्र चव्हाणांमध्ये संघर्ष आहे. जरी तो दिसला नसला तर संघर्ष तो भाजपच्या कार्यकर्त्यांमुळे असू शकतो. कारण खरं तर त्यावेळेला रवींद्र चव्हाणांना वाटलं की महेंद्र थोरवेंना आपण घेऊन भाजप पुढे वाढेल, पण मात्र महेंद्र थोरवेंनी शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थात त्यांचं महेंद्र थोरवेंचं म्हणणं बरोबर आहे, त्यांचं शेवटी त्यांना पक्ष वाढवायचा आहे, त्यांचे लोक वाढवायचे आहेत, त्यामुळे भाजपला ते कशा प्रकारे ताकद देऊ शकत नाही आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे महेंद्र थोरवेंच्या भूमिका त्यांच्या मते ते त्यांची योग्य भूमिका ठरलेली आहे. त्यामुळे महेंद्र थोरवेंना तिकीट मिळवताना दोन नेते हे मात्र अडचण करणं हे मात्र जवळपास निश्चित आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण शेवटी सुद्धा महेंद्र थोरवे तिकीटच्या वेळेला सुधाकर घारेंच्या बाजूने अर्थात जे आहे ते भूमिका घेऊ शकतात. कारण सुधाकर घारे हे तटकरेंच्या जवळचे आहेत, त्यामुळे तटकरे आणि रवींद्र चव्हाण एकत्र येत शेवटच्या क्षणी सुधाकर घारेंच्या बाजूने विचार पण करू शकतात किंवा महेंद्र थोरवेंच्याही बाजूने विचार करू शकतात. त्यामुळे महेंद्र थोरवेंना सहजासहजी तिकीट मिळेल इतकंही सोपं महायुतीमध्ये राहिलेलं नाही, कारण आता महायुती बॅकफूटवर गेलेले आहे. त्यामुळे तिकीट देताना भाजपला जर पुन्हा सत्ता मिळवायची असेल तर याचाही विचार होईल. पण आता महेंद्र थोरवेंना विकास कामावर किती तिकीट मिळतं आहे, त्यांच्या स्वभावामुळे किंवा त्यांच्या भाजपच्या काही त्यांचं भाजपचं फार काही सख्य नाही कर्जत मतदारसंघात. ह्या सगळ्या गोष्टी, सगळे प्रश्न पडलेले आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये महेंद्र थोरवेंना तिकीट घेताना जसं शिवसेनेत कसरत करावी लागली, सत्तेत असताना जिंकून येऊन सुद्धा त्यांना तिकिटासाठी संघर्ष करावा लागेल हे मात्र निश्चित आहे.